गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभप्रभात, जय शिवराय. खूप थंडी आहे भाई.
तुम्ही बघू शकत आहात पूर्ण परिसर धुक्याने भरलेला आहे. ॲक्च्युली आम्ही आता जाणार होतो घरी, पण प्लॅन चेंज झाल्यामुळे पहिल्यांदा आम्ही बालेकिल्ला करणार आहोत, त्यानंतर परतीचा प्रवास गाठणार आहोत. जाता जाता पद्मावती आईचं दर्शन घेऊन जाणार आहोत, सोबत महाराजांना सुद्धा प्रणाम करून जाणार आहोत. तर भेटू, जय शिवराय.
गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभप्रभात. आज आहे रविवार आणि आता वाजले आहेत सकाळचे 7. खूप थंडी आहे, खूपच थंडी आहे. आणि आता आम्ही काल आमचा राहिला होता एक स्पॉट बालेकिल्ला, तर आम्ही तिकडे जाणार आहोत आता बालेकिल्ल्यावरती. तर तुम्हाला दाखवतो बालेकिल्ला आणि तिकडे एक तलाव सुद्धा आहे, खूप सुंदर आहे. तर तुम्ही बघा आमच्या जर्नीमध्ये. जय शिवराय, हर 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 हर. पुन्हा त्याच दिशेने सदर आलेला आहे. पुन्हा एकदा तोच तो मॅप आम्हाला दर्शवणार आहे. सो बालेकिल्ल्याला स्टार्ट झालेला आहे आता. सुंदर निसर्ग मन. सो शुभप्रभात मित्रांनो, माझ्या मावळ्यांनो, माझ्या मित्रांनो. तर आता आम्ही बालेकिल्ल्याच्या दिशेने जात आहोत डाव्या बाजूकडे आणि ते उजव्या बाजूला संजिवनी माचीकडे रस्ता जात आहे, पण आम्ही आता जात आहोत बालेकिल्ल्याकडे. प्रत्येक किल्ल्यावरती का केला जातो? कारण शत्रूंवरती नजर ठेवण्यासाठी. तर बघू आपण किती सुंदर आहे बालेकिल्ला. सो मित्रांनो, बालेकिल्ल्याकडे जाण्यासाठी जी वाट आहे ती खूप उंच उंच पायऱ्या आणि उंच उंच दगडच आहेत, तर चढण्यासाठी खूप डिफिकल्टी आहे. हे असं आहे, तर अजून असं जायचं आहे. तर बघूया आपली जर्नी, तुम्हाला दाखवतो चढून.
एवढी मोठी माझी पाणी जाऊ द्या. या बाबा बाबा, हे माझ्या दुष्कर आहे, तुम्ही करू नका. मित्रांनो, माझा फोनमध्ये स्पेस खूप कमी आहे, त्याच्यामुळे 10 वेळा आम्हाला पॉज घ्यायला लागतंय. तर चढू चले तिला शोधू कुठं
इथं आता बरोबर गाणं म्हणून जाऊया, गाणं म्हणून जाऊया वरती. हा?
रणमस्ताची जात आमुची,
अरे भ्या कुणाला दावतर,
अरे भ्या कुणाला धावतर,
शिवबाराज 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 राजार,
शिवराज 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 राजार,
शिवबाराज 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 राजार.
शिवराज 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 राजार.
अरे हाच तो बाले.
सो मावळ्यांना, मी फायनली पोहोचलो आहोत बालेकिल्ला महाद्वाराकडे. हाच आहे तो महाद्वार, हाच आहे तो महाद्वार जिथून शत्रूंवर नजर ठेवली जात होती. हाच आहे तो रस्ता, यानंतर स्वर्गाकडे जाईल.
सो मित्रांनो, बालेकिल्ला सर झाल्यानंतर थोड्या वेळातच तुम्हाला एक चंद्रकोर तलाव दिसतो. या तलावाची रचना पूर्णपणे चंद्राच्या आकाराची आहे, त्यामुळे याला चंद्रकोर नाव असं दिलं गेलं होतं. त्यानंतर थोडा वरती गेल्यानंतर तुम्हाला एक सदर लागते आणि आपला भगवा फडकताना तुम्हाला दिसेल. आणि तुम्ही इथे जे बघत आहे हा त्यावेळी महाराजांचा राजवाडा होता, पण आता सर्व काही नष्ट झालेलं आहे, थोडेच अवशेष बाकी आहेत, तर तुम्ही ते बघू शकता. इथे आल्यानंतर समजलं की महाराजांना हा जो गड होता का प्रिय होता, कारण याच्या प्रत्येक क्षणांमध्ये एक इतिहास आहे. इथे आल्यानंतर समजलं की महाराजांचा स्वर्ग कसं होतं, त्याच्यामुळेच या गडाला म्हणतात राजांचा गड आणि गडांचा राजा, तो दुर्गराज राजगड.
आता उतरीचा प्रवास चालू केला आहे आम्ही. खूप जण आता वरती जात आहेत.
हे पकड रे.
चढायला तर खूप म्हणजे थोडं कठीणच होतं, पण उतरण्यासाठी अजून कठीण आहे. बघू आता योग्या भाई कसा उतरतो. योग्या बोले
काय योग्या बोले इथं हालत झाली करा पाहिजे.
कसा वाटतं भाई? योग्या राम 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 योग्या. चढायला थोडं सोपं आहे, पण उतरायला खूप कठीण आहे. हर हर योग्या आमचा उतरताना खूप त्याला कष्ट लागत आहे उतर. योग्या बोले छत्रपती शिवाजी महाराज की.
येताना फार भीती वाटली आपल्याला.
इथून थोडा फक्त एक कठीण पॅच आहे खूप.
वरती एक काय आहे कोकणामध्ये स्लिप होतो. सावकाश जाऊ.
खूप जण प्रत्येक राज्यातून इथे येतात. आपला परिसर, आपला इतिहास अजूनही जिवंत ठेवण्यासाठी. तर तुम्हालाही कधी यायचं असेल तर या आणि आपला इतिहास जगवा. लढत है दोन मित्र पेरू घेताना 50 रुपयाला एक पेरू, काकडी, लिंबू सरबत, चाय, पाणी, एव्हरीथिंग is खूप सुंदर अनुभव होता मित्रांनो. या आणि जगा आपला इतिहास. रोजच आपण आराम करतो, रोजच आपण झोपतो, आणि एक दिवस कायमचं झोपायचं आहे. जगा रे, जगा.
जय शिवराय मित्रांनो. काल आमचा इथे स्टे होता आणि आम्हाला हा भेटला सह्याद्रीचा वताड्या आणि हा 6 दिवसापासून राजगडावरती आहे आणि इकडनं तो जाणार आहे रायगडावरती चालत. खूप सुंदर मित्र आहे, खूप सुंदर माणूस आहे, त्याला नक्की फॉलो.
सो मित्रांनो, आता आम्ही फायनली निघालो आहोत आमच्या परतीच्या प्रवासाला. पुन्हा आमच्या गावी जात आहोत. पण हा जो आम्ही ते अनुभव घेतला आहे, जी जर्नी जगला, ते कायम लक्षात राहील. आम्ही जात होतो तर PALI DARVAJA मार्गे, येताना आम्ही गुंजावणे दरवाजा मार्गे आलो होतो. त्यामुळे दोन्ही गोष्टींचा आम्ही अनुभव घेतला आहे. जाताना खूप काही गोष्टी, आठवणी, प्रत्येक क्षण, हर एक व्यक्ती, सर्व काही
जय श्रीराम.
आपल्या आठवणींमध्ये कायम राहील आणि हा अनुभव महाराज.
मित्रांनो, परतीचा प्रवास खूप सुंदर आहे. आम्ही पाली मार्गे चाललो आहे म्हणून आणि आम्ही इथं खूप कठीण मार्ग निवडला होता, दरवाजा मार्गे. लहान लहान मुलं सुद्धा गड चढायला येतात. काहीतरी बोला मित्रांनो.
व्हिडिओ.
जय शिवराय.
जय शिवराय.
माझे मित्र इथे आहेत. सो हे आम्हाला काही मित्र भेटलेत भेळगावचे. माझा फोन स्टोरेज फुल झाल्यामुळे यांच्याच फोनमध्ये काढतोय मी व्हिडिओ. काय काय करायला लागतं व्हिडिओ करण्यासाठी, एका हाताने व्हिडिओ एका हाताने भाई चालायला लागतं. काय बोलता मित्रांनो, काय बोलता, काय बोलता, बोला बोला. छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
सो तुम्ही पाहू शकता मित्रांनो, ही छोटी शिवकन्या गडप्रेमी, एवढी छोटी असून सुद्धा तिला गड स्वार करायची इच्छा आहे, तिला आवड आहे. आणि जे लोक बघत आहे तुम्ही काय करताय, तुम्ही सुद्धा या महाराजांचा इतिहास जगून घ्या, जाणून घ्या. अजून काय लाईफमध्ये. जय शिवराय. काकांना किती आवड आहे बघा, एवढ्या वयस्कर आहे त्यांना आवड आहे गड किल्ले अनुभवासाठी. धावतया. हे असे वडील आपल्या मुलांना इतिहास सांगतात, त्यामुळे अजूनही आपली जी संस्कृती आहे, अजूनही आपला जो इतिहास आहे तो जिवंत आहे. किती छोटा पोरगा आहे आणि हा खूप कठीण पॅच आहे, कारण पाऊस असल्यामुळे ना पूर्ण माती सरकत जात आहे, पाय आपले स्लिप होत आहेत. सर मावळा आहे ना, रक्त कुठलं आहे, लाल आणि भगवा कधी झुकणार नाही, पण पूर्ण दुनियाला झुकवू शकतो. जय शिवराय. त्यांचे चढ हे सॉन्ग एकदम विषय आहे, काय बोलता
टॉपचा विषय आणि सॉंगचा विषय एकच.
काय गुडी. पावसामुळे खूप स्लिपरी. योगावाले योग्याला जाता येत नाहीये. अरे पाय टेकव टेकव, अरे आता आता थांबा थांबा, आता ना पहिल्यापासून बघा. आता एवढी छोटी मुलगी सुद्धा आपला गड चढत आहे.
धर बाळा या. धरू का हा? या. सावकाश झाला पाहिजे.
छोटी जय शिवराय,
जय शिवराय, जय माऊली.
जय शिवराय. Thank you so much मित्रांनो तुमच्या मोबाईलसाठी, तुमच्या हेल्पसाठी. आणि आता आम्ही आमचा ब्लॉग संपू किंवा आता माझा चार्जिंग झाला, बघू. चल भेटू. जय शिवराय मित्रांनो, जय शिवराय.
पेरू
Hey bro, how are you? तू सुद्धा चढणार आहेस गड
आमच्या सोबत
महाराजांना नमन करण्यासाठी. राजगड किल्ला, उंची 1376.
तुम्ही आता खरं कुठे आहे मला सांगा ना गाडी.
सो मित्रांनो, जर्नी संपलेली आहे आमच्या या ट्रेकची. माझ्यासोबत काही मी राजगडावरची आठवणी घेऊन सोबत चाललोय.
आठवणी घेऊन सोबत
सो मित्रांनो, भेटूया पुन्हा एका नवीन अनुभवामध्ये, नवीन एका प्रवासामध्ये आणि नवीन एका कहाणीमध्ये. तोपर्यंत हर हर महादेव आणि जय शिवराय.